किटू, तिकडे जाऊन रडू नको, तू इकडे ये. चल इकडे. बॉल बघ तुझा कुठे आहे, बॉल बघ. हम्म, बॉल बघा कुठे आहे बॉल? सोड. परत पकड ना, सोड आता. परत पकड. हां, घे.
किटू वरती बस, झुल्यावर, झुल्यात बस. किटू बस बाबडी, झुल्यात बस, बस वरती, खाली थंडी आहे. किट्टू गेला आता छिपकलीची वाट बघायला. है ना किटू? किटू ही सखी आहे, तो किटू आहे. <laughs> सोड बाबडी, नका अडकू नको, सोड. हां, <laughs> मस्ती करते, काम करून देत नाही दोघं पण मला. मग घ्या किटू, बाहेर आहे बाबडी, चल चल. सर मला ह्याच्याकडे बघू दे आता काय करतोय. चल चल बाहेर चल. चिपकली आज नाही येणार आहे, सुट्टीवर गेली आहे ती. हा मावशीकडे गेली तिच्या. चल बाहेर, चल लवकर, चल चल. Very good.
ती कशी खेळतेस बघ बरं, तू पण खेळ जा. नाही खेळायचं? हो काय खाली बसू नको म्हटल्यावर कळत नाही तुला? आत जाऊ नको, नको. ती बघ, चल माझी सोना ग, माझी नोना, चल ये. ओ माझी सोन्या, माझी सोन्या बघा, सोना माझ्या हातात आहे. ओ माझ्या नोन्या, आपण तिला बघू ती कशी खेळते. तू रडू नको, मी आहे ना. हम्म. काय करते रे ती? कशी खेळते ना तू? असंच खेळायचं बबडी. तुझ्याबरोबर मी खूप वेळ खेळायची, मला तिच्याबरोबर खेळायला वेळच नाही भेटत. पडल पडल, कशी पडल, घाबरेल मग माहिती का ते पडल्या. बसून घे गपचूप, वेड्यासारखं करू नको. सगळ्या घरात पसारा करताय, मला अजून फरशी पुसायला लागणार आहे. पडली, घाबरली का? सगळी गुंदाला गुंदाला केलाय बघ त्यांनी. गप्पा बसतोस का इथं? जाऊ नको तुला डिस्टर्ब करायला. ओ नाईन टू नाईन खेळू दे तिला. छान आहेस ना तू, माझी बबडी आहे ना तू. नको जाऊ तुला त्रास द्यायला. फटके दे ना तुला जर त्रास दिला तर. सिट. हे नवीन अडॉप्ट केलंय मी आणि हा जुनावाला. हा किट्टू आणि ही सखी. सखू न न किटू न किटू न किट्टू गप रे, का तिला त्रास देतो? खेळू दे ना तिचं तिला. चल इकडे सखी, चल ये. इकडे ये. तिला पण आता त्याच्याच बरोबर खेळायचं असेल. ती पण इतकी आगाव आहे, त्याची शेपूट पकडते आणि त्याला राग येतो. कसं टुनटुन उड्या मारते. ए ससुल्या, माझ्या ससुल्या, गेला हात. सोड तिला, सोड. अरे किट्टू सोड. फटकेच देईन मी तुला. सारखं तिला हे करतो. याव याव नाही आणि ट्याव ट्याव नाही. ती बघा ती. रडू नको, इकडे चल. ये ये. हो, ये ये ये, चल ये माझ्या सोन्या, ये चल. इथं बस, चल मांडीवर ये, चल चल. रुसूबाई लगेच रुसतो तू. चल हे बघ, ही गेली बघा. तिच्या मागं जाऊ नको. ते बघ, नको म्हटलं की जाणार नाही, जाणारच. चलो.